दिवसा 71°C तापमान तर रात्री गोठवणारी थंडी, जिच्यामध्ये श्वासही गोठेल. कित्येक वर्षे या प्रदेशात एक थेंबही पाऊस पडलेला नाही. हवेतील आर्द्रता शून्य, जिथे कोणताही सजीव जिवंत राहू शकत नाही. हे आहे लूत वाळवंट, पृथ्वीवरील सर्वात कोरडा नरक, जो इराणमध्ये आहे. इराणचा अर्ध्याहून अधिक भाग वाळवंटी आहे आणि या देशाची राजधानी तेहरान आज एका अशा संकटात अडकली आहे, ज्यामुळे लोक स्वतःचं शहर सोडून पळ काढत आहेत. नमस्कार, मी भगवान तिडके.
ईरान एक बुनियादी चीज के लिए तरस रहा है, वो है पानी। राजधानी तेहरान तो रहने लायक ही नहीं बचेगी अगर लंबे समय से जारी सूखा ऐसे ही पड़ता रहा।
नळाला थेंबही येत नाही. पाण्याचे राशनप्रमाणे वाटप केलं जातं. टँकरवर अवलंबून संपूर्ण शहर. पाण्याचा प्रचंड तुटवडा. तज्ज्ञ म्हणतात, तेहरान लवकरच राहण्यायोग्य राहणार नाही, ओसाड होणार.
ईरान के राष्ट्रपति मसूद पेजेश्कियन ने कहा था कि ईरान की राजधानी तेहरान को कहीं और शिफ्ट किया जा सकता है।
विचार करा, राजधानीचे हे हाल असतील तर बाकीचं प्रदेशाचं काय असेल? संकट का निर्माण झालं? तर पहिलं कारण आहे दीर्घकालीन दुष्काळ प्लस हवामान बदल. तापमान प्रचंड वाढलेलं आहे, हिमनद्या वितळलेल्या आहेत. जिथं पाणी साठायचं तिथं आता फक्त कोरडं पडलेलं आहे. दुसरं कारण भूजलाचा बेफाम वापर करण्यात आलेला आहे. पाण्याचं व्यवस्थापन चुकीचं. 25 ते 35% पाणी गळतीत वायाला जातं. तिसरं कारण लोकसंख्येची भरकचाट वाढ. 90 लाख लोकांचं शहर, मागणी इतकी प्रचंड की पुरवठ्यावर ताण येऊन तुटेल. आणि चौथं कारण आहे इराणचा 80% पाणी वापर फक्त शेतीत केला जातो. तेथे शेती अजूनही पारंपरिक पाणी वाया घालवणाऱ्या पद्धतीने केली जाते. मग यावर उपाय काय? उपाय पहिला, rain water harvesting.
Hi, so this is how we've used drainage cells to harvest rainwater.
जलसाठे वाचवण्यासाठी अत्यावश्यक आहे. दुसरं आहे डिसॅलिनेशन, म्हणजे समुद्राचं पाणी पिण्यास योग्य बनवणं. आणि तिसरं ग्राउंड वॉटर रिचार्जिंग. चौथं आहे स्मार्ट वॉटर मॅनेजमेंट. आणि पाचवा उपाय शेती व्यवस्थित सुधारणा करणं. आणि सर्वात महत्त्वाचं योग्य शहरी नियोजन आणि लोकसंख्या नियंत्रण. आज तेहरान कोरडं पडत आहे, उद्या कोणतं शहर असणार? पाणी हे भविष्यातील युद्धाचं कारण ठरणार आहे आणि वेळ निघून जाण्याआधी आपल्याला जागं व्हावं लागेल. Water is life, save it before it's gone. अशाच विचारांसाठी, माहितीसाठी फॉलो करा, कमेंट करा. धन्यवाद.